नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. सारथी मार्फत आर्थिक सहाय्य योजनेचे अर्ज भरण्यास मुदतवाढ देण्यात आलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना पंधरा हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य देण्यात येते. या व्हिडिओमध्ये आपण सारथी या योजनेचा अर्ज कसा सादर करावयाचा, अर्ज सादर करण्यासाठी आवश्यक पात्रता कोणती व महत्त्वाच्या तारखा कोणत्या याबाबतची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करा व पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. मित्रांनो, सारथी आर्थिक सहाय्य योजनेसाठी अर्ज सादर करणाऱ्या उमेदवाराकडे पुढील पात्रता असणे आवश्यक आहे. उमेदवार हा राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस, कृषी सेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस, वन सेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस किंवा स्थापत्य अभियांत्रिकी पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस यापैकी एक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच उमेदवार हा मराठा कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा या प्रवर्गातील असणे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत उमेदवारांना मुख्य परीक्षेची तयारी करण्यासाठी एक रकमी पंधरा हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जाते. सारथी आर्थिक सहाय्य योजनेचा अर्ज कसा सादर करावायचा हे आता आपण बघूयात. मित्रांनो, या योजनेचा अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही प्रकारे सादर करावा लागतो आणि दोन्ही प्रकारचे अर्ज सादर करणे बंधनकारक आहे. ऑनलाईन अर्ज हा सारथीच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन भरवायचा आहे. त्यानंतर ऑनलाईन भरलेला अर्ज व व ऑनलाईन अर्ज सादर करत असताना अपलोड केलेल्या सर्व डॉक्युमेंटच्या प्रती स्वसाक्षांकित करून अर्जासोबत जोडवायचे आहे आणि हा अर्ज पुणे येथील सारथीच्या कार्यालयामध्ये जमा करावायचा आहे. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही पाच मे दोन हजार पंचवीस असून कार्यालयामध्ये अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही सहा मे दोन हजार पंचवीस आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची लिंक व या नोटिफिकेशनची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, यामागील सारथीच्या आर्थिक सहाय्य योजनेवर बनवलेल्या व्हिडिओ काही विद्यार्थ्यांनी कॉमेंट्स केली होती की ते वन सेवा पूर्वपरीक्षा उत्तीर्ण आहे तर ते सदर योजनेसाठी अर्ज सादर करू शकतात का? त्या विद्यार्थी मित्रांना मी सांगू इच्छितो की ते आता सदर योजनेसाठी अर्ज सादर करू शकतात. तसेच मित्रांनो, महाज्योती मार्फत देखील वन सेवा पूर्वपरीक्षा उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांचे आर्थिक सहाय्य योजनेचे अर्ज सुरू झालेले आहेत. त्याचा व्हिडिओही आपल्या चॅनलवर लवकरच उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती तुमच्या सर्व मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर त्या कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करण्यास काहीच हरकत नाही. धन्यवाद.